नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे Chav Ani Barach Kahiमध्ये. आज मी तुमच्यासोबत माझं pregnancy routine share करणार आहे. सध्या मला 8वा महिना सुरू आहे आणि मी सकाळी उठल्यापासून काय काय करते ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. रोज अगदी जसंच्या तसंच Routine असेल असं नाही, पण जवळपास सेमच असतं, फक्त थोडंफार मागे पुढे असतं. तर मग सकाळी उठल्यानंतर सगळ्यात पहिले मी माझ्या बाळाला गुड Morning करते आणि विश्वप्रार्थना बोलत असते मनातल्या मनात, किंवा हेडफोन वगैरे जवळ असतील तर ते सुद्धा मी ऐकत असते. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. सकाळी उठल्यावर सगळ्यात पहिले मला पाणी लागतं प्यायला आणि ही सवय आधीपासूनच आहे मला. त्यानंतर मग मी खिडकी उघडते, कारण खिडकी रात्रभर बंद असते, म्हणजे अजूनही गरम होतं आहे हवा, तसा पावसाळा सुरू झालेला नाही आहे, त्यामुळे खिडकी तशी रात्रभर चालू असते. पण गेले 2 दिवस रात्री अचानक कधीही पाऊस येतो आहे, त्यामुळे मग सध्या 2 दिवस झाले खिडकी बंद करतो आहे. आणि मग सकाळी उठल्या उठल्या मी खिडकी उघडते, जेणेकरून मस्त फ्रेश हवा आत येते. आणि त्यानंतर मग मी माझा बेड आवरते. बेड वगैरे आवरून झाला आहे आता माझा, आणि बघा बेड आवरल्यानंतर मस्त फ्रेश वाटते. त्यानंतर मग खिडकी उघडल्यामुळे बाहेर भरपूर अशा आमच्या इथे ग्रीनरी आहे, भरपूर झाडं आहेत, तर मग ते खिडकीतून मस्त हिरवगार झाडं बघायला आणि त्यामुळे तितकीच फ्रेश हवा देखील सकाळी सकाळी आतमध्ये येते. तर मग मस्त वाटतं उठल्या उठल्या. त्यानंतर मी बाहेर येते गॅलरीमध्ये आणि थोड्याफार फेऱ्या मारते. तशी बऱ्यापैकी मोठी आहे आपली गॅलरी, म्हणजे मागे अशी बरीच जागा आहे, तर मी मागेपर्यंत चालत जाते आणि मग अशा प्रकारे फेऱ्या मारते. तेवढं चालणं देखील होतं आणि चालता चालता जी काही झाडं असतात, म्हणजे इथे आजूबाजूला बरीच झाडं आहेत आणि मम्मीने सुद्धा भरपूर झाडं लावली आहेत, खूप साऱ्या कुंड्या आहेत. तर मग सकाळी फेरी मारता मारता कुठल्या झाडाला कुठली फुलं आली आहेत, मग त्यांचा सुगंध घेणे, त्यांचा फोटो काढणे असं चालू असतं माझं. आणि त्यासोबतच एखाद्या झाडाला पान सुकलं असेल एखादं किंवा पिकलं असेल तर ते सुद्धा मी काढत असते. आणि मला खूप आवडतं सकाळी उठल्या उठल्या आपली झाडं बघायला, त्याला एखादं नवीन पान आलं असेल, फूल आलं असेल. तिकडेसुद्धा माझी अशी छोटीशीच बाल्कनी होती, त्यात मी झाडं लावलेली. आणि उठल्या उठल्या सकाळी मला अशी झाडं फुलं बघायची, त्यांचे फोटो काढायची सवय आहे. तर मग ते मला आवडतं, मला छान वाटतं सकाळी सकाळी फ्रेश. मग फेऱ्या मारून झाल्यानंतर मी जरा वेळ बसते निवांत. आणि इथेसुद्धा बघा गॅलरीमध्ये मम्मीने भरती बऱ्याच अशा हँगिंग कुंड्या लावलेल्या आहेत कलरफुल, आणि त्यात झाडं देखील तितकीच मस्त कलरफुल आहेत आणि ती खूप छान अशी वाढली आहेत, बहरली आहेत. तरी अजून पावसाळा सुरू झालेला नाही आहे हवा तसा. पाऊस सुरू झाला एकदा की ती झाडं अजून मस्त हिरवीगार आणि टवटवीत होतील, अजून छान ती वाढतील, फुलतील. आणि बरीच अशी फुलं देखील आली आहेत आज. इथे बघा मोगऱ्याला सुद्धा एक फूल आलेलं आहे मस्त, आणि वाऱ्याची झुळूक आली की त्याचा सुगंध दरवळतो. त्यानंतर वेगवेगळ्या कलरची सदाफुली आहे, ऑफिस टाईम आहे आणि त्यालासुद्धा फुलं आली आहेत आज. आणि इथे खाली बघा बोगलमेनसुद्धा आपला मस्त बहरला आहे. पाऊस सुरू झाला की तो अजून मस्त, आता त्याची थोडीशीच गुलाबी फुलं दिसत आहेत. पाऊस सुरू झाला की हिरवी पानं कमी आणि गुलाबी फुलं जास्त दिसतील. त्यानंतर गुलाब वगैरे आहे. तर इथे बघा मी अशी पिकलेली जी काही पानं होती ती काढली थोडेफार मनी प्लांटची आणि आपल्या स्पायडर प्लांटची. आणि इथे खिडकीलासुद्धा मम्मीने बॉटलमध्ये पाण्यात मस्त मनी प्लांट लावलेले आहेत. नाही, हे सगळं झालं माझं, गॅलरीमध्ये फेरफटका मारून झाला आणि सगळी झाडं फुलं मस्त बघून झाली की मग मी घरामध्ये जाते खाली. आणि सकाळी सकाळी हिरवीगार झाडं डोळ्यांना बघायलाही छान वाटतं आणि फ्रेश वाटतं खूप. त्यानंतर मग मी खाली जात असते आणि खाली गेल्यानंतर मी ब्रश वगैरे करून घेते. सकाळी उठल्यानंतर मी काही लगेचच आंघोळीला नाही जात. सगळ्यात पहिले मी तोंड धुते, ब्रश वगैरे करते आणि थोडंफार खाऊन घेते, जरा वेळ निवांत बसते. त्यानंतर मग माझी पुढची जी काही कामं असतील, Routine असतील ते करायला घेते. त्यानंतर मी चहा आणि बिस्किट घेते. शक्यतो दुधाच्या चहापेक्षा कोरा चहाच घेते मी, आणि तोही अगदी बिस्किट बुडवण्यापुरता घेते, कारण मला चहा प्यायला जास्त आवडत नाही. त्यानंतर मग आमचा जो ससा आहे तर मग त्याला सकाळी सकाळी खायला द्यावं लागतं. आणि तर मग ते माझं आता रोजचं हे झालं आहे, उठलं की पहिले जायचं त्याच्याकडे, त्याला गुड Morning करायचं, त्याच्यासोबत थोडं बोलायचं, खेळायचं, म्हणजे असं मस्ती करतो तो सुद्धा. आणि मग त्याला खायला द्यायचं. त्याला रात्रीसुद्धा झोपताना खायला टाकावं लागतं, म्हणजे रात्रभर तो जे काही खातो आणि सकाळी उठल्या उठल्या त्याला खायला द्यावं लागतं. ते झाल्यानंतर मी थोड्या वेळाने ड्रायफ्रूट वगैरे खाते आणि मग आंघोळीला जाते. आंघोळ झाल्यानंतर मग वरती जाऊन थोडंफार मी तयारी करते. दिवसभर जरी घरात असली, म्हणजे बाहेर जरी कुठे जायचं नसलं, त्या दिवशी मी घरी जरी असली तरीसुद्धा आंघोळ झाल्यानंतर मला थोडंफार आवरायला आणि घरात असले तरी पण तयारी करायला आवडतं मला. आता घरातच आहे आपण म्हणून कसंही बसलं आहे आपण असं मला नाही आवडत. पहिल्यापासून मला आवरायला किंवा तयारी करायला आवडतं. तर मग घरातल्या घरात जरी असले तरी मी आपलं थोडंफार आंघोळ झाल्यानंतर माझी तयारी करत असते.
वरती येऊन बेडरूममध्ये आपल्या. त्यानुसार मी येतानाच माझं सगळं सामान सोबत घेऊन आलेली, म्हणजे प्रत्येक ड्रेसवरचे मॅचिंग कानातले, बांगड्या असतील किंवा माझं जे काही स्किन केअर प्रोडक्ट्स असतील, लोशन, क्रीम वगैरे ते मी सोबत घेऊन आलेली. आणि शक्य झालं तर मी pregnancy मध्ये माझ्या स्किनची, माझ्या त्वचेची कशी काळजी घेते हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेल. बघू जसं मला शक्य होईल तसं मी व्हिडिओ करेल त्यावरसुद्धा. माझं आवरल्यानंतर मी पूजा करते, म्हणजे हे सुद्धा आता माझं रोजचंच रुटीन झालेलं आहे. देवाची जी काही आधीची सुकलेली फुलं असतात ती काढायची, त्यानंतर मग ताजी फुलं असतात तर ती देवाला वाहायची रोज. त्यानंतर मग दिवाबत्ती, आणि अशी मला पहिल्यापासून सवय, मला सकाळ संध्याकाळ दिवाबत्ती केल्याशिवाय आणि पूजा केल्याशिवाय फ्रेश नाही वाटत. तर मग तिकडेसुद्धा माझं घरीही तसंच असायचं, तुम्ही माझ्या बऱ्याचशा आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलं असेल. आणि पूजा वगैरे झाल्यानंतर आपल्याला देखील तितकंच प्रसन्न वाटतं, त्यामुळे मग हा सुद्धा माझ्या रोजच्या रुटीनचा एक भाग झालेला आहे. त्यामुळे मग इथे मम्मीकडे आल्यापासून सकाळ संध्याकाळी मीच पूजा करते, म्हणजे जे काही आपलं दिवाबत्ती असतं सकाळ संध्याकाळचं ते मीच करत असते. आणि संध्याकाळीसुद्धा मी काय काय करते, संध्याकाळचं माझं रुटीन कसं असतं तर हा व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेल लवकरच. त्यानंतर माझी तयारी आणि पूजा वगैरे आवरून मी खाली येते आणि खाली येता जाता असं खिडकीमधून सशाला हाक मारणं, त्याच्याशी बोलल्याशिवाय मला चैन पडत नाही, त्यामुळे ही सुद्धा मला आता एक सवयच झाली आहे. मग मी दारात तुळशीपाशी, म्हणजे आपलं जे तुळशी वृंदावन आहे दारामध्ये, खाली पण सुद्धा छोटंसं अंगण आहे, तर तिथे मी तुळशीभोवती रोज रांगोळी काढते छोटीशी का असेना, आणि फुलं वाहत असते. मला पहिल्यापासून म्हणजे अगदी लहानपणापासूनच रांगोळी काढायला खूप आवडतं, त्यामुळे मग मी इथे मम्मीकडे आधीसुद्धा इथे मीच रांगोळी काढायची तुळशीभोवती दारात आपल्या, आणि मग तिकडे घरी गेल्यानंतर सुद्धा मी माझ्या इथे दारात रोज रांगोळी काढायची. आणि आता इथे आता मम्मीकडे आले आहे तर मग परत मी ते सुरू केलं आहे. रोज सकाळी आपलं वृंदावनाभोवती, तुळशी वृंदावनाभोवती रांगोळी काढणं, फुलं वगैरे वाहणं, त्यामुळे मला छान वाटतं आणि हे माझं रोजचं सकाळचं काम झालं आहे आता. दारात तुळस असल्याशिवाय आणि त्याभोवती छोटीशी का असेना पण रांगोळी असल्याशिवाय आपल्या दाराला, आपल्या अंगणाला शोभा येत नाही असं मला वाटतं. त्यानंतर मग माझ्या पप्पांच्या फोटोला मी फुलं वाहते आणि नमस्कार करते. हे सगळं झाल्यानंतर मग इथे मम्मीने माझ्यासाठी ड्रायफ्रूटचे लाडू केलेले आहेत घरीच, तर मग ते घेत असते. म्हणजे सकाळी असं थोड्या थोड्या वेळाने मी काही ना काहीतरी खात असते. ही सगळी माझी सकाळची कामं आवरेपर्यंत मम्मीने नाश्ता तयार केलेलाच असतो आणि ती रोज माझ्यासाठी वेगवेगळा काही ना काही नाश्ता करत असते. मग मी मस्त निवांत बसून पोटभर नाश्ता करते.
मग मी अधूनमधून बाहेर जाऊन गॅलरीमध्ये बसत असते. वरती असेल तर वरच्या आणि खाली असेल तर खालच्या. इथे खाली आम्ही झोकासुद्धा लावला आहे, तर त्यामध्ये बसायला मस्त निवांत वाटतं. झोक्यावर झुलत राहायला मला झोका खेळायला फार आवडतो. आणि इथे आजूबाजूला तुम्हाला दिसत असेल की भरपूर झाडं आहेत, भरपूर झाडं लावली आहेत मम्मीने. तर मग असं हिरवंगार वातावरण, अवतीभोवती झाडांचं मस्त गार वाटतं आणि सोबतच पक्ष्यांची किलबिल देखील भरपूर ऐकायला येत असते. पक्ष्यांचे खूप सारे वेगवेगळे आवाज येत असतात आणि नेमकं काही वाचायला घेतलं की आपल्याला झोप यायला लागते. माझंही अगदी तसंच होतं. आणि इथे बाजूला ससा देखील आहे, तर मी त्याच्याशी सुद्धा बोलत असते, मस्ती चालू असते त्याचीसुद्धा. त्याला हाक मारली की तो सुद्धा तसं तसं खेळतो आपल्यासोबत, रिस्पॉन्स देतो, मस्ती करतो. मग मध्येच मी एखादं फळ जे घरात असेल अवेलेबल तर मग ते घेत असते. त्यानंतर मग हे सगळं आवरता आवरता दुपार होते आणि आज बघा भरपूर पाऊस आला आहे मुसळधार आणि मस्त जरा गार वाटते कारण खूप गरम होत होतं. त्यानंतर मग दुपारचं जेवण करतो आम्ही. मग दुपारी TV बघत बघत मस्त निवांत जेवण होतं आणि आज जेवणामध्ये आमरस केलेला मम्मीने. जेवण झाल्यानंतर मग मस्त आम्ही जरा वेळ आराम करतो दुपारी. आणि आज बघा किती काळोख दिसतोय, कारण बाहेर पाऊस चालू आहे मुसळधार, त्यामुळे मग घरात असा काळोख दिसत आहे. आणि बस एवढंच माझं Routine असतं सकाळचं. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.